ज्या माणसाने अख्ख्या महाराष्ट्राला हसवलं अशा पु ल देशपांडेंना एका बागायतदाराने विचारलं होतं की तुम्ही पोटा पाण्यासाठी म्हणजेच अर्थार्जनासाठी काय करता? हा प्रसंग कसा आहे, कुठे घडला सांगते, पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. बारामतीच्या साहित्य मंडळाकडून एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गदी माडगुळकर आणि पु ल देशपांडे यांना बोलावलं होतं. पु ल देशपांडे आणि गदिमा हे मोठे साहित्यिक होते. दोघांनाही नेण्याची आणि आणण्याची जबाबदारी शरद पवार यांच्यावर होती. शरद पवारांकडे तेव्हा चार चाकी गाडी नव्हती. मग त्यांनी आपल्या एका ओळखीच्या बागायतदाराला सांगितलं की मला तुमची गाडी हवी आहे. बागायतदारांनी सुद्धा आपली चारचाकी गाडी पवारांना सुपूर्द केली. कार्यक्रम उत्तम झाला. बारामतीकरांनी सुद्धा कार्यक्रमाला गर्दी केली होती. कार्यक्रम संपल्यानंतर दोघांना परत सोडण्याची जबाबदारी देखील पवार साहेबांकडेच होती. काही कारणास्तव गाडीचा मालकही त्यांच्यासोबत आला. पवारांनी गाडी मालकाला सुद्धा गाडीत बसवलं. प्रवास सुरू झाला. प्रवास सुरू झाल्यानंतर शरद पवारांनी बागायतदाराची ओळख या दोन्ही लेखकांसोबत करून दिली. गाडीत गप्पा सुरू झाला आणि गप्पा ऐन रंगात आल्यानंतर बागायतदाराने प्रश्न विचारला, तुम्ही दोघं नेमकं काय करता, म्हणजे धंदा पाणी हो. हे ऐकून शरद पवार बुचुकड्यातच पडले. आपण कोणाला बरोबर घेतलं याचा त्यांना पश्चाताप झाला. पण पुलंनी आपल्या शैलीत सांगितलं की हे माडगुळकर आहेत ना, ते पोस्टाच्या बाहेर बसून लोकांच्या चिठ्ठ्या लिहून देतात आणि मी त्यांच्या बाजूला बसून छत्रीच्या तुटलेल्या काठ्यांची दुरुस्ती करतो. यातून एक गोष्ट साध्य झाली, बागायतदाराच्या प्रश्नाला उत्तर देखील मिळालं आणि आपण दोघंही मोठे साहित्यिक आहोत हे स्वतःच्या तोंडी स्वतःचे गुणगान करू नये हा नियम देखील त्या दोघांनी पाळला. पु ल नेहमी म्हणायचे, मी जे काय करतो तो माझा प्रयत्न आहे. माझ्या प्रयत्नांना साथ श्रोत्यांनी दिली. वास्तविक पाहता माझी तेवढी प्रतिभा नाही, तरी पण प्रेक्षकांनी मला स्वीकारलं आहे. तर मग कसा वाटला हा किस्सा? मराठी साहित्यिक आणि त्यांच्या आयुष्यातले काही खास प्रसंग आम्ही तुम्हाला वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलवर सांगत असतो. तुम्हाला ते आवडतात का? आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओजसाठी वेध मराठी मनाच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.